राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
माजी महाराष्ट्र राज्यमंत्री कैलासवासी प्रभाकरजी मोरे यांच्या जयंतीनिमित्त पोलादपूर येथे भव्य रक्तदान शिबिर. राज्यमंत्री कैलासवासी प्रभाकरजी मोरे यांच्या जयंतीनिमित्त पोलादपूर चोळई येथील शिवाई शिक्षण संस्था अंतर्गत सुंदरराव मोरे महाविद्यालयात प्रतिवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी आजी माजी विद्यार्थ्यांसह प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार यांचा मोठा सहभाग. यावेळी कॉलेज प्राचार्यांसह सर्व प्राध्यापकांचा रक्तदान शिबिर नियोजन महत्त्वाचा सहभाग राहिला. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.